नव्या सरकारमध्ये शिपाई आणि चोपदारांची कमतरता आहे. मंत्रालयामध्ये 1998 पासून शिपाई पदाची भरती झाली नाही आहे. सामान्य प्रशासन विभागामध्ये आता अवघे 30 शिपाई उरले आहेत. मंत्र्यांच्या दालनामध्ये शिपायांची उणीव भासणार आहे. या संदर्भातला अधिक तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. सामान्य प्रशासन विभागामध्ये 1998 पासून भरती झालेली नाही आहे. 1998 पर्यंत विभागाकडे या पदावर 120 जण कार्यरत होते. सेवानिवृत्त झाल्यामुळे शिपाई पदावरील केवळ 30 कर्मचारी आता उरलेले आहेत. सामान्य प्रशासन विभागाकडून कंत्राटी पद्धतीने 40 शिपायांची भरती करण्यात आली. मात्र त्यांना विविध कामांची जबाबदारी देण्यात आली. मुख्यमंत्र्यांना 2 जमादार, 1 चोपदार आणि 1 शिपाई दिले जातात. प्रत्येक मंत्र्यांना 1 चोपदार, 1 नाईक आणि 1 शिपाई दिले जातात. प्रत्येक मंत्र्यांना 1 चोपदार, 1 नाईक आणि 1 शिपाई दिले जातात. नवे सरकार आले तरी या पदांवर नियुक्त्या नसल्याने त्यांची आता उणीव भासणार. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाय थेट जोडले गेलेले आहेत. शुभम, काय अधिक माहिती आहे?
श्रेयस, बघायला गेलं तर अत्यंत गंभीर रित्या ही बाब समोर जी आहे आलेली आहे. एका मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं ही जी माहिती आहे ती मिळत आहे. 26 ते 27 वर्ष झालेले आहेत, शिपाई भरती प्रक्रिया जी आहे ती झालेली नाही आहे आणि त्याचमुळे नव्या सरकारमध्ये शिपाई आणि चोपदारांची कमतरता जी आहे ती झालेली आहे. मोजून आता 30 शिपाई जे आहेत मंत्र्याच्या दालनात जे आहेत असणार आहेत आणि त्यामुळे कुठेतरी सर्व कामं करण्यासाठी देखील मोठा ताण जो या 30 जणांवर येताना दिसून येणार आहे. आपल्याला बघू शकतो नवीन सरकार जे आहे ते एकीकडे स्थापन होत आहे Mahayuti चं आणि दुसरीकडे मात्र मंत्रालयात शिपाईच नाही अशा पद्धतीची बाब जी आहे ती समोर आली आहे. मागील 26 वर्षांपासून जी आहे नवीन शिपायांची भरती जी आहे ती झालेली नाहीये.
जी
कंत्राटी जे शिपाई घेण्यात आलेले आहेत सामान्य प्रशासन विभागाकडनं त्यांच्याबद्दल देखील जे आहे कुठेतरी कमतरता आहे आणि त्यामुळे जे आहे कामं पण जी आहे विविध कामं त्यांना देण्यात आलेली आहेत. त्यामुळे देखील कुठेतरी आता ताण जो आहे तो वाढताना शिपायांवर, कंत्राटी शिपायांवर तो दिसून येत आहे. हे Mahayuti चं सरकार जे स्थापन झालेलं आहे यांच्याकडनं आता नवीन शिपायांना नोकरीची संधी देखील उपलब्ध होईल अशी देखील माहिती जी आहे ती मिळत आहे.
जी
त्यामुळे नवीन सरकारमुळे नवीन रोजगार हमी देखील आता तरुणांना जी आहे शिपाई भरतीच्या नुसार दिसून येणार आहे.
जी
श्रेयस.
जी नव्या सरकारकडून कायमस्वरूपी भरती केली जाणार की परत कंत्राटीच भरती होणार ते पाहावं लागणार. तुर्तास धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या माहितीसाठी.